या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची ही वर्दी.
नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. बातमी आहे कलाविश्वातून. बातमी आहे तमाशा कलावंत शांताबाई कोपरगावकर यांची. हो, त्याच वृद्ध तमाशा कलावंत शांताबाई कोपरगावकर. कोपरगाव बस स्टँडवर हलाखीच्या अवस्थेत त्यांनी गायलेल्या या रावजी बसाभाऊजी या लावणीला सोशल मीडियावर लाखो लाईक्स मिळाले आणि कोट्यावधी तमाशाप्रेमी आणि कलाप्रेमी जनतेतून हळहळ व्यक्त झाली. त्याच शांताबाई एकेकाळी आपल्या अंगी असलेल्या नृत्य, अदाकारी आणि गायन कलेने तमाशाचे फड गाजवणाऱ्या शांताबाईंच्यावर वृद्धापकाळात अतिशय वाईट परिस्थिती आली. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव बस स्टँड हेच त्यांचे घर बनले होते. त्यांची ही व्यथा सामाजिक कार्यकर्ते, कलाप्रेमी अरुण खरात यांनी सोशल मीडियावर मांडली आणि तमाशाबरोबरच कलाविश्व आणि संपूर्ण महाराष्ट्र खडबडून जागा झाला. मुख्यमंत्री ekanathshinde यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून शांताबाईंना 5 लाखांची मदत करून त्यांचा सत्कार केला. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी वृद्धाश्रमात येऊन शांताबाईंची विचारपूस केली आणि घरकुलाबाबत कोपरगाव नगरपरिषदेला निर्देश दिले. त्यामुळे कोपरगाव नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांनी वृद्धाश्रमात जाऊन शांताबाईंचा घरकुल मागणी अर्ज भरून शासनाकडे पाठवला. मात्र मंजुरीला दिरंगाई होत असल्याने सामाजिक कार्यकर्ते अरुण खरात यांनी कोपरगाव नगरपरिषदेकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, वेळोवेळी स्मरणपत्रे दिली. आयुष्यभर कलेची उपासना करणाऱ्या शांताबाईंना उतारवयात तरी हक्काचा निवारा मिळावा यासाठी अरुण खरात यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आले आणि शांताबाई अर्जुन लोंढे यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले. नगर परिषदेचे अभियंता हर्षवर्धन सुराळकर यांनी अरुण खरात यांच्याकडे शांताबाईंच्या घरकुल मंजुरीचे पत्र दिले आहे. कलाप्रेमी म्हणून आपण शांताबाईंच्यासाठी काही करू शकलो याचे समाधान असल्याची प्रतिक्रिया अरुण खरात यांनी व्यक्त केली आहे. शांताबाईंचे घरकुल लोककला अभ्यासक व संशोधक यांच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरेल. कोपरगावच्या सांस्कृतिक वैभवात त्यामुळे भर पडेल असेही खरात यांनी म्हटले आहे. शांताबाईंनी गायलेली हीच ती लावणी त्यांच्या गोड आवाजात.
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची ही वर्दी. बसा भाऊजी या रावजी, वळख दुनी धरून म्हणू, वळख दुनी धरून म्हणू, काय करू सांगा मी ही वर्दी. बसा भाऊजी. नाचण्याने हादरून गेल्या त्यांना सुद्धा.